नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज पंचवीस जून आहे आणि एकोणीसशे पंच्याहत्तर साली ज्यावेळी मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा इंदिरा गांधींनी आणीबाणी लागू केली. अनेक विरोधी नेत्यांना अटक करण्यात आली, सेन्सॉरशिप लादण्यात आली माध्यमांवरती आणि अनेक गोष्टी करण्यात आल्या त्यावेळी, ज्या आमच्या पिढीला मान्य नव्हत्या. त्याचा माझ्या पिढीने त्या काळच्या सगळ्या मतदारांनी निषेध केला आणि इंदिरा गांधींनी पुढे जानेवारी एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये आणीबाणी मागे घेतली. ज्यावेळी आणीबाणी लागू होती तेव्हा मी एक विद्यार्थी म्हणून आमची एक स्टडी टूर नवी दिल्लीत गेली होती, तेव्हा आम्ही इंदिरा गांधीत गांधींना आणीबाणीमध्येच भेटलो आणि त्यावेळी आणीबाणी ही का लादली असा प्रश्न मी स्वतः इंदिरा गांधींना त्यांच्या घरामध्ये आम्हाला बोल बोलण्या त्यांनी आमंत्रित केलं होतं, तेव्हा त्यांच्याबरोबर बोलण्याची संधी मिळाली होती, तेव्हा विचारला होता. पण इंदिरा गांधींनी जवळजवळ दीड वर्षांनीच आपण निवडणुका घेणार आहोत हे जाहीर केलं. त्यानंतर निवडणुका झाल्या आणि इंदिरा गांधींचा त्या निवडणुकीत व्यक्तिशः पराभव झा पराभव झाला, काँग्रेसचा दारुण पराभव झाला. इंदिरा गांधींना शिक्षा मिळाली आणि नंतर मला वाटतं महाराष्ट्रातच यवतमाळमध्ये इंदिरा गांधी जेव्हा आल्या होत्या त्यानंतर आणीबाणी मागे घेण्यात आली. त्यांचा पराभव झाल्यानंतर एका सभेमध्ये स स सभेसाठी आल्या होत्या, त्यावेळी त्यांनी आणीबाणी लागू करण्याबद्दल जाहीरपणे माफी मागितली. एकदा माणसांनी माफी मागितली, पक्षातल्या अन्य नेत्यांनी माग माफी मागितल्यानंतर पुन्हा पुन्हा ती जखमी काढाय जखम काढायची, खपली काढायची ती आणि जखम ओली होऊन द्यायची, हे योग्य आहे का? काँग्रेसला शिक्षा मिळाली त्याची आणीबाणी संबंधी एक पुस्तक निघाले, त्यामध्ये मी मोठा लेख लिहिला आहे काँग्रेसच्या विरोधात, इंदिरा गांधींच्या विरोधात. अनेकांचा लेख आहे, माझाच लेख आहे असं नाही, पण आता त्याबद्दल इतक्या वर्षानंतर त्याचा वेगळ्या पद्धतीने पंचनामा करावा लागेल की नाही? इंदिरा गांधी आता हयात नाही आहेत, Congress पक्ष सत्तेत नाहीत, सगळीकडे भारतीय जनता पक्ष सत्तेत आहे आणि भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर थोड्याच वर्षात लालकृष्ण आड अडवाणी स्वतः म्हणाले होते की आता अघोषित आणीबाणी आहे.
इंदिरा गांधींची आणीबाणी जून एकोणीसशे पंच्याहत्तरसाठी स साली लागू झाली. जानेवारी एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्येच त्यांनी आणीबाणी आपण मागे घेणार असल्याची घोषणा केली आणि नंतर निवडणुका झाल्या. त्यामुळे दोन वर्षसुद्धा, दोन सव्वा काय दोन वर्ष असतील, पावणे दोन वर्ष आणीबाणी होती. पण दोन हजार चौदापासून दोन हजार पंचवीसपर्यंत अकरा वर्ष भारतामध्ये अघोषित आणीबाणी आहे. याबाबत कुठलाही संभ्रम नाही, आणीबाणी आहे महा भारतामध्ये. आणि आता देवेंद्र फडणवीसांपासून अनेक जण लेख लिहित आहेत आणि सांगतायत आणीबाणीचा तो लोकशाहीचा काळा अध्याय आहे. आणि त्यावेळेचा तुम्ही निषेध करा, जरूर निषेध करा. ज्यांनी त्यावेळी संघाचे लोक असतील, समाजवादी सगळेजण तुरुंगात होते, त्याबद्दल तुम्ही पेन्शन घ्या, काही हरकत नाही आहे. त्याबद्दल त्या पेन्शनची रक्कम वाढवली, काही हरकत नाही, घ्या तुम्ही. पण देवेंद्रजी असं म्हणाले की त्या काळात नेत्यांनी संघर्ष केला नसता तर कदाचित आपल्या देशातही हुकुमशाही प्रस्थापित झाली असती. आज जी अवस्था पाकिस्तानची आहे तीच भारताचीही झाली असती. आज जी लोकशाही जिवंत आहे ती पन्नास वर्षापूर्वी संघर्ष केल्यामुळे आज लोकशाही जिवंत आहे भारतामध्ये. स्वतः भारतीय जनता पक्षातले लोक तरी याच्याबद्दल त्यांना खात्री देऊ शकतील? अरे तुम्ही संसदेमध्ये गेलात तर संसदेमधले भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेनंतर तो सगळ्या परिसरामध्ये बाहेर जाताना इकडे तिकडे बघतात बोलण्यापूर्वी की आमच्याच पक्षाचे मोदी शहा हे ऐकतील, आमची नाराजी त्यांच्यापर्यंत पोचेल, नको भानगडच नको. आणि एरवी कुठल्याही पक्षामध्ये नाराजी असते, पण नाराजी प्रकट केल्यावरती हे एकदम तुरुंगातच टाकतील का अशी भीती वाटते. काही केसेस मागे लावतील का, काही चौकशा मागे लावतील का, कुटुंबाला त्रास देतील का, अशी त्यांनाही भीती वाटते. त्यामुळे कोणी बोलतच नाही. काय करायचं आपल्याला, यांची सत्ता आहे, ठीक आहे, आपणही सत्तेचा फायदा घेऊ, अशी सगळी परिस्थिती आहे. आता मी तुम्हाला उदाहरणं देतो की कशा प्रकारची इथे हुकुमशाही आहे, ऑलरेडी हुकुमशाही आहे, त्याची उदाहरणं, चोख उदाहरणं देतो. एक तर दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय जनता पक्ष म्हणाले की चारशे चारसो पार, चारसो पार वगैरे काही झालं नाही, दोनशे चाळीस जागा भाजपला मिळाल्या. आता त्या जेव्हा कुठेही असा विजय, लोकसभेचा विजय झाल्यानंतर कुठल्या विधिमंडळात सुद्धा, विधानसभेमध्ये तुमच्या पक्षाने एक ठराव करायला लागतो आणि नेत्याची निवड करायला लागते. घटक पक्ष जे आहेत म्हणजे दोनशे चाळीसमध्ये सत्ता स्थापन करणं शक्य नाही, त्यामुळे चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार, चिराग पासवान अन्य पक्षांनी तुम्हाला पाठिंबा दिला, पाठिंब्याची पत्र द्यावी लागतात आणि ही सगळी पत्र घेऊन राष्ट्रपतींकडे जायला लागतात. पण मोदींची अधिकृतपणे भारतीय जनता पक्षाने संसदीय पक्षाच्या नेतेपदी फेरनिवड केलीच नाही, तसा ठराव नाही. आणि राष्ट्रपतींकडे हे गेले, राष्ट्रपतींनी त्यांना सत्ता सरकार स्थापन करण्याचं आमंत्रणही दिलं. आता हे लोकशाहीच्या प्रथा परंपरांना धरू नका, कुठलंही पत्र नसताना मोदींची अधिकृतपणे पक्षाने संसदीय पक्षाने भाजपच्या निवड केली नसताना ते गेले राष्ट्रपतींकडे. राष्ट्रपतींना सांगितलं की आम्हाला सरकार स्थापन करायचं, ते म्हणाले हो म्हण करा स्थापन म्हणाले. हे योग्य आहे का? ही लोकशाही आहे? लोकशाही नाही आहे. दुसरं उदाहरण की दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रामध्ये जे देवेंद्र फडणवीस लोकशाही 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 म्हणताय, त्यांचा विश्वासदर्शक ठराव जो आहे त्यांचा किती होत्या? एकशे बावीस जागा होत्या. शिवसेना सरकारमध्ये नव्हती सामील झाली तेव्हा. आवाजी मतदानाने त्यांनी आपला ठराव संमत केला विश्वासदर्शक. ही लोकशाही आहे काय? याचं उत्तर काय याचं? त्यावेळी शरद पवारांनी पाठिंबा दिला नसता, ज्या शरद पवारांच्या नावाने शिमगा करतायत ते लोक, त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी त्यांनी लबाडीच केली ती, पण त्यांच्या नावाने तुम्ही शिमगा करता, शरद पवारांमुळे महाराष्ट्राचं वाट लागली असं म्हणता आणि त्यांचा पाठिंबा घेता तुम्ही. आवाजी मतदानाने अधिकृतपणे ठराव मतदान घे म ठरावावरती मतदान न घेता मंजूर करण्यात आला. ही लबाडी नाही, ही लोकशाहीची वंचना नाही, फसवणूक नाही. हे एक उदाहरण. अजून एक उदाहरण देतो. बारा नावं उद्धव ठाकरेंनी राज्यपालांना बारा नावं दिलेली होती राज्यपाल नियुक्त सदस्य म्हणून. त्याबद्दल हे जे टोपीवाले कोशियारी होती त्यांनी काही निर्णयच घेतला नाही, काहीही निर्णय घेतला नाही. का निर्णय घेतला नाही तेही सांगितलं नाही. आज सुप्रीम कोर्टाने असा आदेश दिलेला आहे की राज्यपालांनी एखादा कुठल्याही राज्य सरकारने कुठलाही ठराव मंजूर केला तर तो तुम्ही फार तर फेरविचारासाठी पाठवू शकता, पण लटकवत ठेवायचा महिनोन महिने. आपण लटकवत ठेवायचा, मग राष्ट्रपतींकडे पाठवून द्यायचा, राष्ट्रपतींनी त्याचा विचार करायचा वर्षानुवर्ष, हे चालणार नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. आणि या राज्यपालांना जे भाजप सरकारचे गडी म्हणून काम करतात, गुलाम म्हणून काम करतात, त्यांची कान उघाडणी केली अप्रत्यक्षपणे. लोकनियुक्त सरकार कुठल्याही पक्षाचा असेल ना, भाजपचा असो कुठल्याही, त्यांनी जर एखादा ठराव केला, एखादा निर्णय घेतला, एखादं धोरण आखलं, राज्यपाल महिनोन महिने त्याच्यावरती काही विचार करतात. आणि उद्धव ठाकरेंचं विरोधी पक्षातलं सरकार म्हणून त्यांनी जे सदस्यांना ची नामनिर्देशित सदस्य त्याबद्दल काही हो नाही काहीच सांगायचं नाही, लटकवत ठेवायचं. म्हणजे त्यांना बारा सदस्य त्यांचे विधानसभेत विधान परिषदेत येऊ नयेत म्हणून. ही लोकशाही आहे का? काय सांगताय लोकशाहीच्या गप्पा फडणवीस तुम्ही? कुठल्या गप्पा करताय तुम्ही लोकशाहीच्या? पहाटेचा शपथविधी, पहाटेचा म्हणजे आता अजितदादा म्हणतात पहाटेचा नाही, सकाळी सात का साडेसात सात वाजले, कोणालाही नकळत पहाटेचा शपथविधी हा लोकशाहीच्या नुसार होता. त्यावेळी अजितदादांकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे पत्र होतं ते पत्र ज्याच्यावरती ज्या सह्या होत्या त्या पत्रावर होत्या त्याचा दुरुपयोग केला त्यांनी. ते पक पक ते पत्र तिकडनं चोरलं त्यांनी, म्हणजे जे शरद पवारांच्याकडनं, आणि ते त्याचा दुरुपयोग केला आणि आपल्याला पाठिंबा असं दाखवलं. जर इतक्या सगळ्या राष्ट्रवादी Congress अजितदादांच्या मागे होता तर चार दिवसात सरकार का पडलं? ही लोकशाही आहे का? कसल्या गप्पा मारताय तुम्ही लोकशाहीच्या? बोगसगिरी आहे हे पूर्णपणे. काहीही लोकशाहीचा तुमचा संबंधच नाही, हुकुमशाही आहे ही उघड उघडपणे. अशी अनेक उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. पटकन सांगतो की तीनशे सत्तर कलम रद्द केलं, खरा रद्द करा, काहीच हरकत नाही आहे, पण रद्द करण्याची पद्धत काय आहे? त्या ठिकाणी का जम्मू काश्मीरच्या विधिमंडळाने तो ठराव करायला पाहिजे, पण ते विधिमंडळ त्यांनी तेच काय म्हणतात बरखास्त केलेलं होतं. तिथे राज राष्ट्रपतींची राजवट होती. आता राष्ट्रपतींची राजवट असेल म्हणजे तुम्ही मेहबूबा मुफ्तीबरोबर सरकार स्थापन केलं, तिला म्हणताय की तुम्ही तू पाकिस्तानची एजंट आहे म्हणून, आणि तिच्याबरोबर तुम्ही सरकार स्थापन केलं, मग ते सरकारमधनं बाहेर पडून ते सरकार पाडलं आणि मग तुम्ही ठरवलं की तीनशे सत्तर कलम रद्द करायचा आणि त्याचा फायदा घ्यायचा आपण. अरे पण त्या तिकडच्या लोकांच्या लो तिथले प्रमुख नेते कुठल्या का पक्षाचा असेना, भाजपचे, काँग्रेसचे, मेहबूबा मुफ्तीच्या पक्षाचे, फरूख अब्दुल्ला, कोणाशी काहीही बोलले नाहीत ते. आदल्या दिवशी फरूख अब्दुल्ला आणि उमर अब्दुल्ला मोदीजींना भेटले होते, तेव्हाही त्यांना पत्ता लागून दिला नाही. तीनशे सत्तर अरे ज्या राज्याच्या बद्दलचा निर्णय घ्यायचा तुम्हाला महत्त्वाचा, तो निर्णय तुम्ही त्यांच्या संमतीने घ्या ना. ते लोकशाही गुंडाळून ठेवली तिथे. आता या याचं काय करायचं? नागरिकत्व दुरुस्ती कायदा जो आणला त्याच्यामध्ये मुसलमानांच्या जे परदेशामध्ये जे जे हिंदू, ख्रिश्चन अमुक तमुक राहता राहत आहेत त्यांना इथे नागरिकत्व मिळेल, मुसलमानांना नाही. हे भारताच्या लोकशाहीमध्ये, लोकशाहीच्या ढाच्यामध्ये बसणारे का? धर्मनिरपेक्षतावादी लोकशाही, बाबासाहेबांची लोकशाही, गांधीजींची लोकशाही, नेहरूंची लोकशाही, त्यामध्ये हे बसतं का? बसत नाही. चंदीगड महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये जो निवडणूक अधिकारी होता त्यांनी उघड उघड बोगसगिरी केली आणि आम आदमी पक्षाचा जो महापौर होणार होता तो महापौर होऊ दिला नाही. शेवटी कोर्टात प्रकरण गेल्यानंतर कोर्टाने बिनपाण्याने हजामत केली या लोकांची, भाजपवाल्यांची.
की सगळं उघड उघड तुम्ही मतदानामध्ये हेर हेराफेरी केली म्हणून, आणि मग आपचा महापौर बसला. की लोकशाहीचं तुमचं लोकशाहीचं प्रेम दाखवणं ही उदाहरण आहेत का? किती उदाहरणं सांगू तुम्हाला. आता तुम्हाला सांगतो की मरकडवाडीला उत्तम जानकर निवडून आले शरद पवारांच्या पक्षाचे. ते म्हणाले, ते इतकंच म्हणाले की तिकडच्या लोकांची मागणी अशी आहे, जरी आम्ही जिंकलो असलो तरी, की पूर्वीच्या मतदान पद्धती ई व्ही एममधनं नाही, सरळ सरळ मतपत्रिकांच्या आधारे निवडणूक व्हावी आणि मॉक वोटिंग करा, मॉक वोटिंग. तर त्यालाही परवानगी दिली नाही. अरे मॉक वोटिंगने तुमचं काय गेलं असतं? तो तिथल्या लोकांचा लोकशाही अधिकार नाही आहे का की अशी मागणी अधिकृतपणे मागणी केली, त्यामुळे तुमचं काय बिघडलं असतं? पण नाही, राहुल गांधींनी निवडणुकीच्या यंत्रणेसंबंधी अनेक प्रश्न उपस्थित केले. मग तुम्ही काय म्हटलं की तुम्ही जे प तुम्ही याच पद्धतीने तुमचे लोक निवडून आले आले असतील, काँग्रेसचे आले समजा, जिथे मतदान टक्का वाढवण्याबद्दल वाढला अचानकपणे, त्याबद्दल राहुल गांधींनी प्रश्न उपस्थित केले. मग ते ज्या पद्धतीने प्रमाणाबाहेर एकदम मतदारसंख्या वाढलेली आहे, काही ठिकाणी एकाच फोनवरनं अस अनेक मतदार मतदारांची नोंदणी झाली आहे, जे ज्यांची मत ज्यांची मतं आपल्याला मिळणार नाहीत ते मतदार यादीतनं अकटाप झालेले आहेत एकदम. हे सगळे आश्चर्यकारक आणि अद्भुत प्रकार आहेत, त्याची निवडणूक आयोगाने उत्तरं द्यावीत. तर फडणवीस उत्तर देतात, मग राहुल गांधींची अक्कल काढायची. फडणवीसांचे जे चमचे म्हणून काम करतात परिणय फुके, आमदार आहेत, चमचेच म्हणतो मी त्यांना, ते म्हणाले की राहुल गांधी हे पूर्वी पप्पू होते, मग आता वाटायला लागले की पप्पू नाही, आता आता वाटायला लागले परत पप्पू आहेत म्हणून. काय स्वतः सम समजतात कोण परिणय फुके? राहुल गांधींची राहुल गांधींकडे जी पात्रता आहे त्यातली दहा टक्के पात्रता आहे का, बौद्धिक पात्रता म्हणून? हे परिणय फुके हे फडणवीसांना आवडतील म्हणून असे शब्द वापरतात पप्पू, लाज वाटायला पाहिजे. विरोधी पक्षनेता आहे त्याच्याबद्दल असं बोलता तुम्ही? आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सत्तावीस अठ्ठावीस महानगरपालिका आहेत, नगरपंचायत आहेत, जिल्हा परिषद आहेत, तीन तीन वर्ष निवडणुका होऊनच द्यायच्या नाहीत त्याच्या. आणि मग कोर्टात हे प्रकरण म्हणून सांगायचं. मग कोर्टाने आता कसं सोडवलं हे प्रकरण? जेव्हा तुम्ही लोकसभेमध्ये हरल्यानंतर विधानसभेत विजय मिळाल्यानंतर मग आता बरोबर कोर्टाने तुम्हाला लगेच परवानगी दिली निवडणुका घ्यायची.
आता त्याच्यामध्ये ती प्रभाग रचना हे सगळं तुम्ही तुमच्या सोयीने करणार, तुमच्या अधिकाऱ्यांच्या प मदतीने. ही लोकशाही आहे का? स्थानिक स्वराज्य संस्था हे लोकशाही विकेंद्रीकरणाचं एक प्रतीक म्हटलं जातं. खालपासून जी आपण तळापासून लोकशाही येते तिथल्या तीन तीन वर्ष निवडणुका होऊन द्यायच्या नाहीत. नगरसेवकांना आणि जिल्हा परिषद सदस्यांना जे विरोधातले आहेत त्यांना एक छदामाही द्यायचा नाही आणि सगळं आम्हीच केलं म्हणून सांगायचं, कारण पैसेच द्यायचे नाही दुसऱ्यांना, दुसऱ्यांचे कुठलेही प्रकल्प मंजूर करायचे नाहीत. हे अजितदादा पवार उपमुख्यमंत्री माळेगाव सहकारी सा साखर कारखाने तिथे जाऊन पाचशे कोटी रुपये मी देतो तुम्हाला म्हणतात. आणि तुमच्या घरचा पैसा आहे का तो? तुमचा व्यक्तिगत पैसा आहे का तो? आमचा पैसा आहे तो करदात्यांचा. तुम्ही कुठेही जाऊन वाटेल ती आश्वासनं देता आणि विरोधी पक्षांना काही द्यायचं नाही. काय चाललंय काय? अहो विरोधी पक्षाने, तुमच्या सहकारी पक्षांनाही तुम्ही पैसे देत नाही आहेत अशी तक्रार आहे. हा तुमचा स्वतःचा पैसा आहे का? खिशातला पैसा आहे तुमचा? ही लोकशाही आहे का? याच्याबद्दल फडणवीसांना काही वाटत नाही? अशी अनेक उदाहरणं मी देऊ शकतो की ज्याच्यामुळे ही लोकशाही नाहीच आहे असं माझं स्पष्टपणे मत. आता तुम्हाला सांगतो की जनसुरक्षा विधेयक त्याच्यामध्ये काय की अर्बन नक्षल आहेत म्हणे. आता जे जे कोणी आंदोलनक आहेत, ज्या काही सामाजिक संघटना आहेत, त्यापैकी कोणालाही त्यापैकी कोणालाही सांगायचं की यांच्यापासून धोका आहे लोकांच्या सुरक्षेला, सामाजिक सुरक्षेला, कायदा सुव्यवस्था परिस्थिती धोक्यात येईल म्हणून त्यांना अटक करायची, सात सात वर्ष तुरुंगात त्याला ठेवायचं, विदाऊट चौकशी ठेवायचं, सात पाच पाच लाख रुपये दंड, अदखलपात्र म्हणजे दखलपात्र अजामीनपात्र गुन्हा त्यांचा असेल. हे जनसुरक्षा विधेयक पावसाळी अधिवेशनात येणार आहे. याला सगळ्या सामाजिक संघटनांचा विरोध आहे, कार्यकर्त्यांचा विरोध आहे आणि विरोध असलाच पाहिजे त्याला. फडणवीस ठरवणार का कोण अर्बन नक्षल आहे ते? जो विरोधी आहे तो अर्बन नक्षल, तो देशद्रोही. तुम्हाला कोणी अधिकार दिलाय तो? तुम्ही मुख्यमंत्री म्हणजे स्वतःला समजता कोण? तुम्ही हुकुमशाह आहात का? आता प्रश्न आहे तुम्हाला सांगतो की देशामध्ये अल्पसंख्याकांवर ज्या प्रकारचे अन्याय अत्याचार होत आहेत त्याची अनेक उदाहरणं आहेत, अनेक उदाहरणं महाराष्ट्रात सुद्धा अशी घडलेली आहेत. महाराष्ट्रात अल्पसंख्याकांना धमक्या देत आहेत नितेश राणे, त्यांना गचांडी देऊन हाकलून दिलं पाहिजे मंत्रिमंडळातनं असल्या माणसाला जो पूर्णपणे धार्मिक द्वेष पसरवतो. जे रामगिरी महाराज उघड उघड मुसलमानांना धमक्या देण्याची भाषा करत होते त्यांच्या नखालाही हात लावून देणार नाही असं माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिथे जाऊन म्हणाले, ज्यांनी धार्मिक द्वेष पसरवला होता उघडपणे. ही लोकशाही आहे का तुमची?
इतर समाजाला ज्याच्यामुळे भीती वाटेल, दहशत वाटेल, ही लोकशाही आहे तुमची? काय सांगताय तुम्ही? आता अजून एक उदाहरण तुम्हाला सांगतो की इंदिरा गांधींच्या विरोधात शिमगा करतात हे सतत. द हा जो ॲट्रॉसिटीचा ॲक्ट आहे, दलित अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि वेठबिगारांचं निर्मूलन, वेठबिगारी पद्धत निर्मूलन करणारा कायदा हे इंदिरा गांधींनी केलं. इंदिरा गांधींची बाकीची मी सगळी कामं सांगत नाहीत, काय काय त्यांनी मोठ्या गोष्टी केल्या. एक चूक केली त्यांनी आणीबाणीची, त्याचं समर्थन बिलकुल नाही, त्याच्यावर पडदाही टाकत नाही. पण ज्या इंदिरा गांधींनी ही महत्त्वाची विधेयके गोरगरिबांसाठी केली, दलितांच्यासाठी केली, ते सगळं बाजूला टाकून या हुकुमशाहीवादी होत्या, मग यांनी संपूर्ण सगळी पापच केली असं दाखवायचं, हा बोगसपणा आहे भाजपचा, हे लक्षात घेतलं पाहिजे. मुळात गरिबांनी, लोकशाही प्रेमी नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे की इंदिरा गांधींनी चांगली किती कामं केली आहेत. बांगलादेशचं वॉर जिंकलं हे तर ठीकच आहे, हे तर सगळ्यांना माहिती आहे, पण या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत. आणि आज बघा, इंदिरा गांधींना ची इलेक्शन रद्द का झाली त्यांची एकाहत्तर सालची, राजनारायण ती केस गेली होती कोर्टात की सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग केला त्यांनी. आज मला तुम्हाला सांगतो, आज सरकारी यंत्रणेचा निवडणुकीमध्ये केवढा दुरुपयोग केला जातो भाजपकडून. इंदिरा गांधींची ती चूक म्हणजे अगदी काय याच्या काहीच नाही, किरकोळ होती ती, त्याची ती समर्थनीय नाही आहे. पण ती आज जो सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग उघड उघड चाललेला आहे, काय सांगायचं, किती उदाहरणं सांगायची, आणि त्याच्या पुढे काहीच होत नाही. आता हे काय झाडी काय डोंगरवाले, त्यांच्याशी संबंधित एक कारमध्ये कसे लाखो रुपये सापडले होते, काय झालं त्याचं पुढे? आणि हेच उद्धव ठाकरे, Congress, राष्ट्रवादी यांना शिव्या घालतायत, काय झाडी काय डोंगरवाले, ते पराभव झाला त्यांचा, पण ते पैसे आले होते कुठून? अंदाज समितीचे जे हे आहेत आपले अर्जुन खोतकर, त्यांच्या मागे ईडी लागली होती, ते मग शिंदे सेनेत गेले. आणि आता त्यांचा जो दौरा होता अंदाज समितीचा, जे चांदीच्या ताटातनं अंदाज समितीला काय पंच्याहत्तर वर्ष झाली म्हणून म्हणून जे चांदीच्या ताटातलं जेवण केलं ना पाच पाच हजार रुपयांचे, तिथेसुद्धा अर्जुन वानखडे या कार्यक्रमाला होते. ते धुळ्याला गेले असताना त्यांच्या सहकार्याचा जो सहाय्यक जो होता त्याच्याकडे काही कॅश, हजारो रुपयांची कॅश सापडली.
लाखो रुपयांचे तिथे व्यवहार झाल्याचा आरोप आहे. काय झालं? काय चौकशी झाली का त्याची? काही चौकशी झाली नाही. भास्करराव जाधव यांना विरोधी पक्षनेतेपद द्यावं अशी असं आवाहन करण्यात आलं, पण निय नियम सांगण्यात आला की दहा टक्के तुमचं हे असलं पाहिजे म्हणून, की दहा टक्के सदस्य संख्या असली पाहिजे, असा कुठलाही नियम नाही आहे. पण विरोधी पक्षनेत्याचं स्टेटस द्यायचं नाही. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने मनमानी पद्धतीने विधेयकं मंजूर केली जातात आजकाल लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, विधिमंडळामध्ये मनमानी पद्धतीने अनेक विधेयकांचं संसदीय समित्यांमध्ये चर्चा व्हायला पाहिजे, पण ती चर्चा होत केलीच जात नाही. जर चर्चा झाली तर ते गोंधळ घालून विरोधकांना गप्प बसवलं जातं. ही लोकशाही आहे का तुमची? ही फडणवीसांची लोकशाही आहे? एका गावात दोन दोन पक्ष फोडले, ही लोकशाही आहे का फडणवीसांची? धमक्या देऊन, ब्लॅकमेल करून, कुटुंबियांना त्रास देऊन फरफटत आपल्याकडे आणणं, ईडीच्या आणि सी बी आयचा गैरवापर करून संजय राऊत आणि अनिल देशमुखांना तुरुंगात टाकणं, काहीही सिद्ध झालं नाही त्याच्यातनं, ही लोकशाही आहे का फडणवीस तुमची? काय लोकशाही आहे तुमची? जे तुमच्या मीडियामध्ये बहुसंख्य लोक तुमचे चमचेगिरी करणारे लोक आहेत ते तुम्हाला पसंत आहे सगळं. पण आज समाज माध्यम आज लोकांच्या हातात आहे. लोक आवाज उठवत आहेत, थोडी का असेना पण आवाज उठवत आहेत तुमच्या विरुद्ध, म्हणजे तुमच्या या दमनकारी धोरणाच्या विरोधात. मुंबईमध्ये एक आंदोलन झालं अदानींच्या विरोधात, धारावीचं ज्या प्रकारे पुनर्वसन होत आहे त्यावेळी वर्षाताई गायकवाड काँग्रेसवाले तेव्हा रस्त्यावरती आले होते मुंबईत, तेव्हा रस्त्यावर येण्या अगोदरच वर्षाताई गायकवाडांना घरातल्या घरात स्थानबद्ध करण्यात आलं. शक्तिपीठाच्या विरोधात कोल्हापूरमध्ये मोठं आंदोलन झालं, राजू शेट्टी वगैरे लोक, बरेच बाकीचे सगळे नेते होते, ते रस्त्यावर येण्याच्या अगोदरच त्यांना स्थानबद्ध करण्यात आलं, बाहेरच येऊन द्यायचं नाही. आणि आता एक उदाहरण तुम्हाला महत्त्वाचं देतो, ते मारुती भापकर जे मोठे सामाजिक कार्यकर्ते, अत्यंत पिळदार कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते पिंपरीचे. पिंपरीमध्ये शास्तीकराचा प्रश्न आहे, तो माफ व्हावा अशी मागणी. अनेक जी बांधकामं आहेत ती रेग्युलराईज करण्याचं आश्वासन दिलं होतं भाजपने, त्याच्या त्याचा पाठपुरावा करण्यासाठी दोन हजार चौदा नंतर जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले DevendraFadnavis, तेव्हा मारुती भापकर वगैरे मंडळी तिथे निवेदन द्यायला गेली होती, पण निवेदन स्वीकारायचं नाही, भेट भेट द्यायची नाही. आणि शिवाय काय झालं, शिवाय त्यांनी काय केलं तुम्हाला सांगतो की या मारुती भापकर यांना मंडळींना तेव्हापासून जेव्हा जेव्हा फडणवीस पिंपरी चिंचवड परिसरात येतात तेव्हा त्यांना अगोदरच अटक करायची, घरात स्थानबद्ध करायचं, बाहेर पडून द्यायचं नाही किंवा सकाळी अटक करायची आणि रात्री सोडायचं. आणि जेव्हा पिंपरी चिंचवड येऊन फडणवीस साहेब तळे लोणावळ्याच्या पुढे गेले की मग त्यांना सोडायचं. अरे हा काय प्रकार आहे? तुम्ही त्यांना आंदोलन रस्त्यावर करू देत नाही, निवेदन देऊ देत नाही त्यांना. एकदा तर त्या आंदोलनामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती मारुती भापकर आणि लोक जमा झाले होते. आता हे रेड झोनचा जो प्रकार आहे पिंपरीला, की त्या रेड झोनच्या या नियमामुळे पन्नास एक हजार लोक बाधित झाले होते, मी घरात राहणारे लोक, ते सगळे लोक आले होते निवेदन द्यायला. आधी म्हणाले की निवेदन घेतील फडणवीस, पण निवेदन न घेता ते मागच्या मागे पळून जायला लागले. तेव्हा हे सगळे लोक रस्त्यावरती आले, बायका पुरुष पाच पाचशे रस्त्यावरती आले, पण फडणवीस सटकले तिकडनं. हा काय प्रकार आहे? ही लोकशाही आहे का? अरे लोकशाहीमध्ये तुम्ही आंदोलन करू देता, तुम्ही आंदोलन करून द्यायला पाहिजे तुम्ही, पण आंदोलन करू देत नाही तुम्ही त्यांना. कारण आंदोलन केलं ते यशस्वी झालं किंवा अयशस्वी हो, त्यांना काहीतरी प्रतिष्ठा मिळेल लोकांमध्ये, लोकांमध्ये नाव मिळेल, एक विरोधी पक्षात एक ठळक स्थान मिळेल कार्यकर्ता म्हणून, संघटना म्हणून, ते तुम्हाला द्यायचं नाही. मग फडणवीसांची आयडिया काय की एखादी मागणी विरोधकांकडनं आली की आपल्याच पक्षातल्या लोकांना सांगायचं की तुम्ही ही मागणी करा आणि मग ती मंजूर करतो. म्हणजे विरोधी पक्षांना श्रेयस मिळून द्यायचं नाही, विरोधी पक्षांना फंड द्यायचा नाही, त्यांचा कुठलाही प्रकल्प मंजूर करायचा नाही, त्यांची निवेदनं स्वीकारायची नाही, त्यांना भेट द्यायची नाही, त्यांना तुच्छ लेखायचं, त्यांना तुरुंगात डांबायचं, त्यांना बदनाम करायचं, त्यांच्याविरुद्ध कॅम्पेन चालवायचा, खोटी मोहीम चालवायची. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश निवडणुकीच्या पद् प्रक्रियेमधनं सुद्धा ती बदलायची पद्धत आणि त्यामध्ये आपलं बहुमत असेल अशा पद्धतीचंच क निवडणूक आयोगाची सॉरी निवडणूक आयोग आयुक्ताची नेमणूक नेमणुकीमध्ये जे सरन्यायाधीश होते त्यांना बाजूला करायचं. माहिती आयोग जो आहे त्या माहिती आयोगाचा सुद्धा जो दर्जा आहे तो कमी करायचा. हे सगळं करता तुम्ही लोकशाहीची पूर्णपणे खांडोळी केली आहे तुम्ही. मीडिया पूर्णपणे मीडियाच्या मालकांनाच तुम्ही दत्तक घेतलेलं आहे आणि त्यामुळे संपादक आणि सगळे पत्रकार करणार काय? काही लिहू शकत नाही, काही बोलू शकत नाही, कारण जाहिरातींचा मलिदा तुम्ही देताय. हे सगळं तुमचं लोकशाहीचं प्रेम खोटं आहे. तुमची प्रवृत्ती हुकुमशाहीवादीच आहे.
विरोधी पक्षांना बदनाम करायचं, विरोधी पक्षांना काम करू द्यायचं नाही. लोकशाही संस्था ज्या आहेत, मग निवडणूक आयोग असेल, विधानसभा अध्यक्ष असतील, ईडीसारख्या यंत्रणा असतील, रिझर्व्ह बँक असेल, या सगळ्या स्वायत्त संस्थांवरती घाला घालायचा हे तुमचं काम आहे. लोकशाहीची वाट तुम्ही लावलेली आहे फडणवीस, तुम्ही आणि तुमच्या पक्षाने. तेव्हा गप्पा सांगू मारू नका तुम्ही कुठल्याही लोकशाहीच्या घटनेच्या. बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान तुमचा काही संबंध नाही याच्याशी, महात्मा गांधींशी काही संबंध नाही तुमचा. तुम्ही ज्यांना डोक्यावर घेऊन नाचता ना त्यांचा तुमचा काही संबंध नाही, ते उसनं प्रेम आहे तुमचं. लोक हो, लक्षात ठेवा, हे किती ढोंगी लोक आहेत, ते अत्यंत लबाड लोक आहेत, त्यांच्यापासून सावध राहा. लोकशाहीला धोका या महाशक्तीचा पासून आहे, महाशक्तीचे जे गुलाम आहेत त्यांच्यापासून आहे, भारतीय जनता पक्षापासून आहे, संघापासून आहे, हे लक्षात घ्या. एवढं सांगण्यासाठीच हा व्हिडिओ केला. आणि आता दरवर्षी आणीबाणीचं तेच तेच जे टेप आहे लावणं, फडणवीस मोदीजी बंद करा. जे काही काम करायचं असेल तुम्हाला ते करा आणि विरोधकांना जरा काम करू द्या, एवढंच आवाहन करतो. आणि इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.